रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड शहरात रंगला पालखी महोत्सव. वायूच्या वेगाने नाचल्या पालख्या. कोकणात शिमगोत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला. मंडणगड शहरात शिमगा पालखी महोत्सव रंगल्याचे पाहायला मिळाले. सामाजिक कार्यकर्ते मंग मंगेश दळवी यांच्या पुढाकाराने महाराष्ट्र नवनिर्माण सेना मंडणगड, राजे प्रतिष्ठान मंडणगड यांच्या माध्यमातून चौदा वर्ष पालखी महोत्सव सुरू आहे. मंडणगड शहरात सुरू असलेल्या पालखी महोत्सवाचे संपूर्ण श्रेय सामाजिक कार्यकर्ते मंगेश दळवी यांचे आहे. कोकणातील शिमगोत्सवाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड शहरात प्र राजे प्रतिष्ठान महाराष्ट्र नवनिर्माण सेना मंडणगड यांच्या वतीने पालखी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या पालखी महोत्सवाला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या पालखी महोत्सवात वायू वायूच्या वेगाने पालखी नाचवल्या गेल्या. सर्व देवदेवींच्या पालखीचे एकत्रित दर्शन घेता यावे व पालखी नाचवण्याचा आनंद भाविकांना घेता यावा यासाठी गेल्या चौदा वर्षापासून पालखी महोत्सवाची परंपरा अखंडपणे सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजे प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पालखी महोत्सवात तालुक्यातील बारा पालखी पालखीने सहभाग नोंदवला. तसेच देवदेवीच्या पालखीचे एकत्रित भक्तांना दर्शन घेता आले. महिलांनी पुरुषाप्रमाणेच आपल्या खांद्यावर पालखी नाचवण्याचा आनंद लुटला. पालखी भेटीचा अनोखा सोहळा या ठिकाणी पाहायला मिळाला. राजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष मंगेश दळवी या पालखी महोत्सवाबद्दल काय म्हणाले पाहूया.
हे सर्व ज- जिल्ह्यातले अ, जे रहिवासी आहेत ते मंडणगड शहरामध्ये अ, काही कामानिमित्त किंवा व्यवसायानिमित्त आलेले आहेत. आणि मंडणगड शहर असं आहे की शहरा अ, शहरामध्ये लोकांना कलेचा ज्ञान मिळण्यासाठी, म्हणजे पालखीचे जे रंगरूप आहेत, संस्कृती आहे, अ, जी ग्रामस्थ जोपासतात, ती कला दिसण्यासाठी मी हा प्रोग्राम भरवतो आणि त्याला व्यासपीठ मिळवून देतो.
कसा प्रतिसाद आहे पालखी महोत्सवाला?
यंदाचा चौदा वर्ष आहे. तो आवर्जून अपेक्षा करताय पालखी महोत्सव कधी लागतो.
मिस्टरांचे विचार आहेत. त्यांनी हे पहिलं जोपासलंय. त्याच्यानंतर मी त्यांना आज सपोर्ट केलंय चौदा वर्ष. आणि आज लोक विविध जातीची पण ह्या मंडणगड तालुक्यामध्ये आहेत आणि हे अ, पारंपरिक नृत्य त्यांना बघायला मिळत नाही. आणि हे पालखी हे नाचवणं म्हणजे इतर भागामध्ये, रत्नागिरी तालुक्यात आज कोकणामध्येच हा सण साजरा केला जातो. इतर कोणत्याही कार अ, महाराष्ट्रामध्ये जे सण होतात ते वेगवेगळ्या पद्धतीचे असतात, त्याच्यामुळे हे लोक आवर्जून आणि उत्साहाने बघतात.
कोणकोणत्या गावच्या पालखी येतात?
आज जवळजवळ बारा, आज इथे तीन प्र- ह्याच्या आल्यात गावच्या, कोंझर, सॉरी, माहू बोरकर, वडवली आणि अ, म्हाप्रळचे नृत्य आले. पण आम्ही आज एवढे वर्ष करतोय ते जवळजवळ बारा गावच्या पालख्या इथे येतात.
वेगळं पण नेमकं काय असतं पालखी?
वेगळं पण म्हणजे म्हाप्रळचं जे नृत्य असतं, अम, काय ते गोमूचं नाच, ते खूप बघायला आवडतं. पालख्या ह्या प्रत्येक गावामध्ये नाचवल्या जातात, पण ते नाच बघण्यासाठी खूप लोक आवडीने उत्साहाने सा- इथे उपस्थित राहतात.
आमच्या घरचे म्हणजे माझे वडील आणि माझा भाऊ या दोघांना पाहून आम्हाला असं वाटायचं की आम्ही पण पालखी नाचवावी आणि त्याच ह्याने आम्ही पालखी नाचवायला शिकलो.
पालखी नाचवण्याची कला अवगत कुठून केली तुम्ही?
वडिलांना पाहून.